रायगड पोलिसांच्या स्थानिक गुन्हे शाखेने कोट्यवधींचा गंडा घालणाऱ्या रियाज बंदरकरला अटक केली आहे. बंदरकरवर मोठ्या प्रमाणात आर्थिक फसवणूक केल्याचा आरोप आहे. ही कारवाई कोची विमानतळावर करण्यात आली. पोलिसांनी बंदरकरच्या विरोधातील चौकशीत आणखी काही लोकांचा सहभाग असल्याचे तपासून पाहिले जात आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या अधिकाऱ्यांनी कोट्यवधींच्या आर्थिक फसवणुकीमध्ये मुख्य आरोपी असलेल्या रियाज बंदरकरला ताब्यात घेतले आहे. बंदरकरने आपल्या विश्वासार्हतेचा गैरफायदा घेत अनेकांचे आर्थिक नुकसान केले आहे, ज्यामुळे अनेक पीडितांचे जीवन कठीण झाले आहे. रायगड पोलिसांनी कोची विमानतळावर धाड टाकत त्याला अटक केली. तपासादरम्यान आरोपींच्या आर्थिक फसवणुकीच्या योजना, गुन्ह्याचे स्वरूप आणि इतर सहभागी असलेल्या व्यक्तींबाबतची माहिती पुढे येत आहे. बंदरकरच्या अटकेमुळे अनेक पीडितांना न्याय मिळण्याची आशा निर्माण झाली आहे. मुरुड तालुक्यातील नांदगाव येथील सुरुळपेठ येथील मस्जिदमध्ये काही काळ मौलाना म्हणून काम केलेल्या रियाज अहमद कासिम बंदरकर याने आर्थिक अडचणीचा फायदा घेऊन दरमहा घरखर्चासाठी पैसे मिळतील असे सांगत दिनांक 2 मे 2023 ते 9 जून 2024 दरम्यान फिर्यादी सलमा अनवर घलटे, राहणार आगरदांडा, तालुका मुरुड यांची 6 लाख तर इतर 11 जणांची 1 कोटी 72 लाख रुपयांची फसवणूक केली आहे. आरोपी रियाज यास अलिबाग येथील न्यायाधीश निळकंठ यांच्या न्यायालयात हजर केले असता त्यास 2 फेब्रुवारी 2025 पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. Janoday करिता अमूलकुमार जैन, अलिबाग.